नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. चपळगावच्या ग्रामीण विद्या विकास विद्यालय प्रशालेमध्ये दिनांक 26 नोव्हेंबरपासून 9 महाराष्ट्र बटालियन अंतर्गत NCC camp सुरू आहे. हा कॅम्प दिनांक 5 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. 9 महाराष्ट्र बटालियन अंतर्गत सुरू असलेल्या NCC कॅम्पमध्ये सोलापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील विविध शाळेतील तब्बल 400 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. या अगोदर सन 1985-86मध्ये चपळगाव प्रशालेत NCC कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर सन 2008मध्ये चपळगाव प्रशालेत NCC कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल 15 वर्षानंतर पुन्हा एकदा यावर्षी 9 महाराष्ट्र बटालियन अंतर्गत NCC कॅम्पचे आयोजन चपळगाव प्रशालेमध्ये करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, सलामीचे प्रात्यक्षिक दाखवताना 9 महाराष्ट्र बटालियनचे NCCचे विद्यार्थी. 9 महाराष्ट्र बटालियनच्या अंतर्गत चपळगाव येथे सुरू असलेले NCC camp कर्नल सतीश रणधीर, लेफ्टनंट कर्नल शरद बाबर, सुभेदार मेजर सपकोटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली हे कॅम्प सुरू आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेले अतिशय सुंदर असे मंदिर या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. Captain doctor Gaus Shaikh, lieutenant Vijaya Gaikwad, third officer Asif Mulani, third officer Mhamane madam, second officer Revansiddh Bhange यांच्यासह आर्मी ऑफिसर्स प्रशिक्षण देत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, लेफ्टनंट विजया गायकवाड हे सर्व NCC विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत.
और हर जगह हमें लावनी कहीं पे तो हम अगर गए किसी फंक्शन में, आजकल हम देख सकते हैं कि बहुत सारे ऐसे शादी में प्रोग्राम होता है, शादी मेहंदी प्रोग्राम होता है, तो उसमें
या NCC कॅम्पसाठी मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रविकांत पाटील, सचिव प्रभाकर हंजगे, कार्याध्यक्ष पंडित पाटील, प्रशालेचे मुख्याध्यापक संजय माने, CEO Nilkantheshwar Patil, पर्यवेक्षक विश्वनाथ बानेगाव, सेकंड ऑफिसर रेवणसिद्ध भंगे यांचे विशेष सहकार्य लाभत आहे.
आपण पाहू शकता, या ठिकाणी NCCच्या विद्यार्थ्यांना मॉकड्रिलचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. या ठिकाणी परेडचे प्रशिक्षण सुद्धा देण्यात येत आहे. या कॅम्पच्या यशस्वीतेसाठी चपळगाव ग्रामपंचायतकडून सरपंच वर्षा भंडारकवटे, उपसरपंच गणेश कोळी, सर्व सदस्य तसेच कर्मचारी उमेश सोनार, रवी कोरे यांच्यासह आरोग्यसेवा देण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर सारंग पाटील, आरोग्यसेवक चटमुटगे तसेच आशा वर्कर्स यांचेही विशेष योगदान या ठिकाणी लाभत आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी पीटीचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. तब्बल 15 वर्षानंतर चपळगावात NCC camp होत असून या कॅम्पमुळे गावात देशभक्तीचे वातावरण पाहण्यास मिळत आहे. 9 महाराष्ट्र बटालियनचे NCCचे विद्यार्थी या ठिकाणी व्हॉलीबॉल खेळताना दिसत आहेत. या ठिकाणी सर्व NCCच्या विद्यार्थ्यांना थर्ड ऑफिसर आसिफ मुलाणी हे मार्गदर्शन करत आहेत.
आज के ज़माने में हर एक व्यक्ति का व्यक्तित्व प्रभावी वहाँ पर होना चाहिए और इसके लिए हमारा जो हमारे बदन की हलचल है, हमारा जो बोलना होता है, हमारी भाषा होती है, हमारे पास का जो ज्ञान होता है, उसका सारा का असर हमारे विकास और इसलिए जब हमारा व्यक्तित्व अच्छा होगा।
9 महाराष्ट्र बटालियन अंतर्गत सुरू असलेल्या NCC कॅम्पमध्ये विद्यार्थिनी देखील सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकता, या ठिकाणी विद्यार्थिनी पीटीच्या प्रशिक्षणावेळेस बॅडमिंटन खेळताना दिसत आहेत.
या ठिकाणी सेकंड ऑफिसर रेवणसिद्ध भंगे हे रायफल्स व हत्यारासंबंधी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत व सविस्तर माहिती सांगत आहेत. विद्यार्थी देखील या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवताना दिसत आहेत.
पोजीशन बताओ.
फायरिंग के चार पोजीशन होते हैं. पहले खड़े होकर स्टैंडिंग पोजीशन.
हाँ, स्टैंडिंग पोजीशन बताओ ना कैसे है?
हाँ, स्टैंडिंग पोजीशन में दाहिना पैर आगे होता है और थोड़ा पीछे वाले घुटने को बेंड करते हैं आगे और एक चीक पे लगाते हैं बट प्लेट, ऐसे एमिंग लेते हैं.
हाँ, सेकंड,
दूसरा सिटिंग पोजीशन, सिटिंग पोजीशन हो गया. बैठ कर पोजीशन, बैठ कर पोजीशन ढलान ढलान जहाँ होता है वहाँ बैठ के लेते हैं.
थर्ड
और लास्ट में होता है लेइंग पोजीशन
करो.
और ये ऐसे लेते हैं.
इस हथियार का नाम इंसास राइफल है. इंसास राइफल का full form Indian National Small Arm System है. और फायर करने के पोजीशन चार है: खड़े होकर, बैठकर और घुटने के बल बैठकर और लेट खड़े खड़े होकर पोजीशन. ये हो गया खड़े होकर पोजीशन. ये घुटनों के बल बैठकर पोजीशन. और जो बैठकर पोजीशन है वो बैठकर और लेट कर
लेनिंग पोजीशन
और वहाँ लेट कर पोजीशन.
फायरिंग हुआ है आपका? सभी लोगों ने फायर किया?
या ठिकाणी NCC कॅम्पमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याची तपासणीसाठी वैद्यकीय विभाग सुरू करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आहेत डॉक्टर सारंग पाटील. जाणून घेऊया त्यांच्याकडून या ठिकाणी आरोग्यासंबंधित काय व्यवस्था आहेत.
3.
साधारण 15 वर्षानंतर चपळगाव येथे 9 महाराष्ट्र बटालियन यांची ग्रामीण विद्या विकास विद्यालय येथे NCCची कॅम्प आयोजित करण्यात आलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र चपळगाव यांच्यामार्फत जिल्हा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विन करजखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली राऊंड the clock आरोग्य सेवा येथे पुरवण्यात येत आहे. साधारणतः 2 आशा वर्कर्स, एक MPW आणि एक ANM यांची राऊंड the clock 8-8 तासाच्या ड्युटी इथं लावलेल्या आहेत आणि 24 तास डॉक्टरांचा एक बॅकअप इथे MO आणि CHO मार्फत इथं दिलं जात आहे. आतापर्यंत साधारणतः 30 कॅडेट्सची एमर्जन्सी आम्ही इथं म्हणजे सेवा दिलेली आहे आणि ज्यांना मोठ्या हायर सेंटरची गरज आहे त्यांना आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा रुरल हॉस्पिटल अक्कलकोट इथं गरजेनुसार त्यांना शिफ्ट केलेलं आहे. आणि आतापर्यंत तरी कोणत्याही प्रकारची असं व्यत्यय कोणत्याही आलं नाही आरोग्य सेवेच्या बाबतीत. पूर्णपणे आम्ही त्यांच्या सेवेसाठी तत्पर आहोत.